आला पूर्वी, आठवतं का? आता मोदी साहेबांचे तर एवढ्या जंगी सभा होतात मोठमोठ्या, आणि त्याची तर कोणी तो गिनतीत सुद्धा नाही सध्या. उगीच आपलं बेडकासारखं फुगायचं काय कारण आहे?
अहमदनगरमध्ये बॅनर लागले, ओबीसींनी सहकार्य करा, त्यावरती आपला प्रतिकात्मक फोटो तिथल्या राजेंद्र फडोळे ओबीसी कार्यकर्त्यांनी सांगितलंय की तो आपला फोटो.
मी काय करू आता? जी काय मागे जे ही जी लढाई झाली जरांगे आणि आमची, काय त्यातून ज्या जे काही ओबीसी रान भेटलं, तर त्यातून ज्या थोड्याशा काही घटना घडतायत, परंतु आता जे आमचेच लोक असतील तर आम्ही त्यांना सांगेल. आता हे सगळंच कोण कुठल्या पक्षाचा, कोण कुठल्या पक्षाचा, कोणाची विचारधारा काय, कोणाची विचारधारा काय, तर मी काय सांगू ना? माझ्याबरोबर असलेल्या कार्यकर्त्यांना मी समजवण्याचं काम करेन.
साहेब, 10 तारखेला पंतप्रधान नाशिक दौऱ्यावर येणार आहे, त्याबाबत काय माहिती आहे?
नाही, ते अजून तरी काय मला वाटत नाही तारीख ठरली, पण येणार एवढं निश्चित, मोदी साहेब येणार एवढं निश्चित, तारीख नाही मला माहिती.
संजय राऊत
दक्षिण मुंबईमधनं उज्ज्वल निकम यांना उमेदवारी दिली, पूनम महाजन यांना पत्ता केले, 10 वर्षात त्या खासदार होत्या, मागे पण असंच केलं.
तो त्यांच्या पक्षाचा निर्णय आहे ना, तो त्यांच्या पक्षाचा निर्णय.